नमस्कार मंडळी, सर न्याय न्यायाधीश भूषण गवई हे येत्या नोव्हेंबर महिन्यात निवृत्त होत आहेत. काल वकिलांच्या एका गटाशी चर्चा करताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असा निकाल कोणता? त्यावर भूषण गवई म्हणाले की बुलडोझर संबंधित जो निकाल दिला गेला माझ्याकडून तो सगळ्यात महत्त्वाचा असा निकाल आहे. बुलडोझर ही मानवी समस्येशी निगडीत अशी गोष्ट होती आणि हा निकाल देताना मानवी समस्या आणि मानवाने निर्माण केलेल्या समस्या याच्यामधला फरक हा करणं गरजेचं होतं. तसंच याचा फटका संशयित व्यक्तीच्या कुटुंबियांना का बसावा? सरन्यायाधीश भूषण गवई यांनी बुलडोझर संबंधित निकाल दिला आणि त्यांनी नियमावली घालून दिलेली. खरं म्हणजे भूषण गवई म्हणतायत की मानवी समस्या आणि मानवाने निर्माण केलेल्या समस्या याच्यात फरक हा झालाच पाहिजे, निश्चित झाला पाहिजे मित्रांनो. पण मानवी समस्या आणि मानवाने निर्माण केलेल्या समस्या याच्यातला फरक कोणी आणि कसा करायचा? आज देशात बहुसंख्य ठिकाणी जर बघायला गेलं तर मानवाने निर्माण केलेल्या समस्या याच मानवी समस्याला कारणीभूत ठरत आहेत. अनेक ठिकाणी आज मानवी समस्या निर्माण झाल्या त्याचं उगमस्थान हे कायदा नियमांना न झुगारणं हे आहे आणि या सगळ्या कायद्या नियमांना न झुगारणं या सगळ्याच्या मुळाशी मानवाने निर्माण केलेल्या समस्या या आहेत. आणि असं असताना त्याचं निवारण कोण आणि कसं करणार? आज आपण एक घर बांधायला सुरुवात केली, अगदी अधिकृतरित्या आपण ठरवलं की सगळ्या नियमांचं पालन करायचं आणि घर बांधायचं, तर इतक्या जटिल समस्या निर्माण होतात. पण एखादी व्यक्ती अगदी सहज अनधिकृत बांधकाम करते, ते अनधिकृत बांधकाम वर्षानुवर्ष तिथे राहतं आणि त्या अनधिकृत बांधकामाच्या माध्यमातून मानवी समस्या निर्माण होतात. आता अशी ही अनधिकृत बांधकामं ही मानवनिर्मित समस्या आहेत आणि याचं निवारण अर्थातच न्यायालयाने केलं पाहिजे. कारण सरते शेवटी ती व्यक्ती जी मानवी समस्या निर्माण करते ही न्यायालयाकडे रोख करते आणि मग वर्षानुवर्ष तो खटला सुरू राहतो, वर्षानुवर्ष सुरू राहतो आणि त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना, मुलाबाळांना त्या अनधिकृत बांधकामातून खरं म्हणजे फायदाच होत असतो ना. कारण ही जी मंडळी म्हणजे ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलंय त्याची नातेवाईक मंडळी ही काही पुढे येऊन प्रशासनाला सांगत नाहीत की माझ्या वडिलांनी, माझ्या काकाने, माझ्या भावाने अनधिकृत बांधकाम केलं. त्यामुळे वा वाल्मी म्हणजे वाळ्या कोळीची गोष्ट आपल्याला माहिती आहे. वाल्या कोळीने आपल्या मुलाबाळांना विचारलं की माझ्या पापाच्या पापात तुम्ही भागीदार व्हाल का, तेव्हा त्याच्या बायका पोरांनी सांगितलं नाही होणार आणि वाल्या कोळीचा वाल्मिकी झाला. आज तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. मग अशा गोष्टींबद्दल, अशा अनधिकृत बांधकामांबद्दल ज्या वेळेस ती अनधिकृत बांधकामं करणारी व्यक्ती ही कोर्टात जाते त्यावेळेस त्या व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केलंय हे सिद्ध व्हायला काही वर्ष लागतात मित्रांनो, काही वर्ष लागतात. आणि त्यानंतर मग नोटिसा पाठवणं, पण त्या अनधिकृत बांधकामातून एक संदेश हा इतरांनाही मिळतो आणि तो म्हणजे अशी अनधिकृत बांधकामं करा आणि मग कोर्टात जाऊ आणि मग बघू काय होईल ते. आता या समस्या कोणी निर्माण केल्या? या समस्या ही मानवाने निर्माण केलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कोर्ट यात देखील आहे असं वाटत नाही का? आणि मग त्यातून ज्या अडचणी निर्माण होतात त्या त्या अडचणी ह्या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला फेस कराव्या लागतात. त्यातून गुंडगिरी वाढते, त्यातून अंमली पदार्थांचा व्यापार वाढतो. या सगळ्या हे सगळं दुष्टचक्र अशा अनधिकृत बांधकामातून काही अर्थाने पुढे येत असतं. मग अशा वेळेस अशा प्रकरणांचा तातडीने निकाल लावायचा ही त्यावर एक हा त्यावर एक उपाय नाही का? मग अशी किती प्रकरणं आज कोर्टात प्रलंबित आहेत आणि त्यांचा निकाल का लावला जात नाहीये असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होणं स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे मित्रांनो.
पुन्हा अशी अनधिकृत बांधकामं करणारी व्यक्ती ही काहीशी गुंड प्रवृत्तीचीच असते नाही का? कारण सर्वसामान्यांना अगदी अशा अनधिकृत बांधकामं करणं हे एकतर त्यांच्या हिमती एवढं नसतं, दुसरं त्यातून जे कॉन्सिक्वेन्स निर्माण होतात त्याला सर्वसामान्य व्यक्ती फेस करू शकत नाही, सामोरं जाऊ शकत नाही. आणि मग हे अशा अशी अनधिकृत बांधकामं करणारी व्यक्ती ही जर गुंड प्रवृत्तीची असेल तर ती समाजात गुंड प्रवृत्तीच वाढवणार. मग म्हणजेच पुन्हा मानवनिर्मित समस्या निर्माण होणार. आणि अशा मानवनिर्मित समस्यांच्या आधारे जर त्या गुंड प्रवृत्तीच्या नातेवाईक मंडळींनी आतापर्यंत सुख उपभोगलं असेल तर ते पडलं गेलं, ते अनधिकृत बांधकाम पडलं गेलं म्हणून त्यांना दुःख होईल याची चिंता का करावी, याची चिंता का करावी मित्रांनो? हा प्रश्न मला पडला तसाच प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीला पडलेला आहे. आणि असाच प्रश्न हा कदाचित न्यायालयाला देखील पडला आहे का? कारण न्यायालय त्या दृष्टीने काही करत नाहीये, प्रदीर्घ वेळ लागतोय, अनेक खटले कोर्टात प्रलंबित आहेत, अनेक खटले कोर्टात प्र-, प्रलंबित आहेत. जर अशा खटल्यांमध्ये त्वरित न्यायदान झालं, लगेच निकाल आले तर अशा अनधिकृत बांधकामांना आळा बसेल आणि मग बुलडोजर वापरण्याची गरजच भासणार नाही. खरंच बुलडोजर वापरावं लागेल. जर कळतंय की बाबा आपण अनधिकृत बांधकाम केलं तर आठवड्याभरात ते पडेल, तर पुढचा व्यक्ती अनधिकृत बांधकाम करायला धजावेल? नाही धजावू शकणार मित्रांनो, नाही धजावू शकणार. असो मंडळी, मानव मानवी समस्या आणि मानवनिर्मित समस्या असा उल्लेख सरन्यायाधीशांनी केला आणि त्यामुळे खरंच मानवी समस्या आहेत, पण मानवनिर्मित समस्यांनी या मानवी समस्या प्रचंड वाढवल्या आहेत, नकोसा जीव करणाऱ्या इतक्या वाढवल्या आहेत. अशा वेळेस मानवनिर्मित समस्यांवर तोडगा हा बुलडोझर नाहीये का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.